गुणा गुणा। भाई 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 भाई। का बोला की मौली जरा तरी बोला कम्प्ले तू मला सांगा एखाद्या चोरानं जर तुम्हाला पकडलं तर असं हाक मारशील का शेजारच्याला अरे माहिती इकडे ये असा हाक मारशील का मारा नाही एकनाथ महाराजांनी लिहिलेलं गुरुगुंडा गुरुगुंडा म्हणजे ह्या ईश्वराचं ज्ञान ह्या ज्ञान आपण जन्माला का आलो कशासाठी आलो आपलं कर्तव्य काय हे सांगण्यासाठी संत एकनाथ महाराजांनी भारूड लिहिले गुरुगुंडा म्हणून छोटासा गुरुगुंडा तुम्हाला सादर करतो तुला गुरुगुंडा होईल गाय बघत दादा लग्का बाई कधी बघली ना वय मग मग पंढरपूर मतून बघत आल तस की का हा ऐकली हा सुया घे पिन घे गज घे च्या काळान घे फणी घे आरसा घे तष्टीचा म्हणी घे नंतर मामा दाबून घे बाबा साहेब दादा बघता दाताच दातवण घ्या गुणी कुंकू घ्या कुणी काळ बाई सुय घे गिन घे पूर्वीच्या बाया यायच्या सुय पिन दाबून वगैरे घ्यायला यायच्या का नाही ती संस्कृती सगळी बंद झाली बर का आता संस्कृती सगळी बदलली म्हणून छोट्याशे छोट्या गोष्टीमध्ये छोट्या मी तुम्हाला थोडस सा प्रबोधन सांगतो पतीसेवे साधर, साधर। जी बाई दुसऱ्याची करती कदर आणि पदर तीच खरी माई मदर आला त्या माशी वा वा बरं वा वाटलं वा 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 संस्कृती टिकून आहे आपल्या अजून म्हणजे समजत पदर डोक्यावर घेतलं पाहिजे आ काय सांगायचं तुम्हाला सांगू माझं माझं उगाच मनसी माझ माझ उगाच मनसी काही नाही तुझल्या तिथ हे शरीर सुद्धा हे नाही तुझ बायचा वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचं बंगल बांधतासा दहा दहा लाखाचं बाथरूम बांधतासा कितीही बाथरूम कधी गरम पाण्यानं आंघोळ करा एशी मध्ये राहा कुलर मध्ये राहा शेवटची आंघोळ काय बोला की माऊली दारात लक्षात ठेवा आवड साडेपाच साडेतीन मीटरचं दोन रुपयाची सुत्री लागते एवढं तरी सांगू का तुम्हाला आज आपल्या आई वडिलांना सांभाळतात मुलं सांभाळत नाही ही वस्तुस्थितीने लक्षात घ्या आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी वृद्धाश्रमाला आम्ही भेट दिल्या तिथल्या प्रत्येक वृद्धाला आम्ही विचारलं की तुमचा मुलगा काय करतो तर तिथल्या प्रत्येक वृद्धानं आम्हाला सांगितलं की माझा मुलगा डॉक्टर आहे माझा मुलगा इंजिनियर आहे माझा मुलगा वकील आहे पण खरं सांगू तिथं एकाही वृद्धानं आम्हाला असं सांगितलं नाही की माझा मुलगा शेतकरी आहे कारण शेतकऱ्याची मुलं आई वर्ला आणा तसं मध्ये पाठवत नाही ही वस्तुस्थिती आहे हा मला सांगा तुम्ही अव दहा दहा लाखाची वीस वीस लाखाची गाडी बिन फिरतासा त्याच्यामध्ये पुत्र बिन फिरतासा फेटतासा का नाही अहो त्याला पाच पाच सहा हजार ज महिन्याला आणि स्वतःच्या आई वडील एखाद्या कोपऱ्यात फाटले कापड जसं चिंदी फाडून टाकतो ना तसे आई वडिलांना ठेवता तुम्ही तुम्ही किती त्यांना शिव्या द्या श्याम द्या तुम्ही कसाही वागवा पण ते तुम्हाला शेवटपर्यंत आशीर्वादच देणार हे लक्षात ठेवा पण पुत्र कितीही पाळा ते शेवट तुम्हाला चावल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा आता लहान मुलांच्यावर सांगतो किंवा वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी माऊलीने ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला वयाच्या एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वरी माऊलीने नऊ हजार सत्तावीस वया लिहिल्या सोळाव्या वर्षी सोळा वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली अवघ्या सोळा वर्षी स्वामी विवेकानंदाने भारत भ्रमण केले अवघ्या सोळा वर्षी छत्रपती स्वराज्याची स्थापना केली मला सांगा सोळा वर्ष धोक्याचा काय शिकण्याचं अहो सोळा वर्षाचे शिकताय ते शिकलं पाहिजे देशभक्ती केली पाहिजे आई वडिलांची शिव केली पाहिजे पण आई वडील सुद्धा त्या लायकीचे पाहिजे मात्र पुण्येन पुत्र पुण्यन बुद्धिवान धार्मिक वंश पुण्यन आत्म पुण्यन भाग्यवान आईच्या yeah. पुण्याने मुलगा सुशील म्हणतो वडिलांच्या पुण्याने बुद्धिवान म्हणतो कोळात आणि स्वतःच्या म्हणतो आई वडिलांचा पुण्य असावं लागतं तवा मुलं पारमार्थिक निघतात अहो वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी माऊली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला पण पोर सोळा वर्ष झाली काय म्हणतात अहो सोळा वरिस धोक्याच सोळा वरिस धोक्याचं मला सांगा सोळा वर्ष धोक्याचं काय काय शिकण्याचं अवघ्या सोळा वर्षात जे शिकता येईल ते शिकलं पाहिजे खरं सांगू हे लहान मुलांच्यावर संस्कार झाले पाहिजेत वयाच्या साव्या सातव्या अर्षा वर्षापासून मला सांगा लहान पोरगा सहा सात वर्षाचं सा पोरगा असेल असं असेल घानीड झाला जा असेल त्याची आपण गोड मिळून पप्पी देतो इकडे या रे पप्पी देऊन घेतो आपण पण अशी कधी गोष्ट घडली का सत्तर वर्षाचा म्हातारा रस्त्याच्या कडने निघालाय आणि त्याला म्हणतो का आपण आजो वा इकडे या एक पप्पी द्या नाही म्हणणार कारण लहान मुलांच्यावर संस्कार झाले पाहिजे आता कृष्यांचं सांगतो हा माकडं जायचे गारुड्याचे तैशापरी पायली पुढे नाचे अलीकडे मा गारुडी कसं माकडा नाचवते माहिती का तसं अलीकडं नवं नाचायला लागलं विंचू माहिती विंचू एवढासाच असतो तर बघितला की माणूस पॅन्ट फाटूस तर पळतो पळतो का नाही सांगा अहो तसला विषारी विंचू पाल खाते म्हणजे पाल किती विषारी असली विचार करा तसली पाल कोंबडी खाते म्हणजे कोंबडी किती विषारी असेल आणि तसली कोंबडी ही मागत जात दोन दोन हंत्यात हा म्हणजे माणूस किती विषार असेल पण तेवढ्यावर भागत नाही ओळ माने नाही आणि स्नॅक लागतो हा लागतो का नाही सांगा मला सांगा कसला विषारी नवरा बायको ताब्यात ठेवून तुम्ही किती किती विषार असत याला काही गणित आहे काय का सांगा माऊली टाळ्या वाजवला तर मला पण बरं वाटत म्हणजे प्रत्येकाला तकलं एवढं ठरत अहो पूर्वीच्या बाया एक एक रुपया एवढं कुंकू लावायच्या त्या कुंकूला तुम्हाला तो साधन नव्हतं आरण्यामध्ये शीतामाई भांगावरती कुंकू भांगामध्ये शिंदूर आणि कपाळावरती कुंकू लिहित होत्या तर राय तिथे उपस्थित होत्या हनुमंतराने विचारला हे माते ह्या कुंकुमाचं महत्व काय ह्या सिंदुराचं महत्व काय तर हनुमंता ज्या बाईच्या कपाळावरती कुंकू मोठं ज्या बाईच्या भांगामध्ये सिंदूर मोठा मालखात आयुष्य वाढत असतं तर प्रभू राम प्रभू हनुमंतांनी सांगितलं एवढ्याशा सा, कुंकुवाना एवढ्याशा सिंदूरांना जर मालखाच आयुष्य वाढत असेल तर प्रभू रामचंद्रासाठी साऱ्या अंगाला सिंदूर घेऊन लाल पण ते सिंदूर राहिलं नाही ते कुंकू राहिलं नाही अहो कुंकूवाल्या गेल्या आणि टिकली वाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या फिंती साऱ्या सुवासनी झाल्या का टिकली ला ला, का टिकली आरशाला टिकल्या बघायला मिळाल्या पण टिकली नाही हा कुठं पण चालू ह्याचा विचार आज केला पाहिजे लक्षात ठेवा माझं माझं म्हणताय माझं माझ काहीही नाही तुझ तुझ पाशी पण जागा चुकलाय साथी मी कितीही व्याप करा लक्षात ठेवा तुम्ही थे। ज्या मुलाला तुम्ही लहानाचं मोठं करता शिक्षण देता प्रदेशात पाठवता त्यावेळी तुमच्याजवळ कुणी लक्षात ठेवा आणि ज्यावेळी परदेशातून येतो त्यावेळेला तुमचे आता आई वडील ते त्याला गावडळ वाटतात त्यांना जमत नाही म्हणून त्यांच्यावर अत्याचार करतात तिरस्कार करतात आणि नको होऊन त्यांना त्यांची जबाबदारी नको म्हणून त्यांना अनाथास मध्ये पाठवतात ही वस्तुस्थिती आज लक्षात ठेवा लोक काशी पंढरपूर काय काय देवस्थाने करतात लक्षात घ्या या पृथ्वी तलावर एकशे आठ मोठी पर्यटन स्थान आहेत एकशे आठ तीर्थ आहेत एकशे आठ तीर्थाची एवढी जर फिरत दहा जन्म घेतले तर ते आपल्याला संपणार नाही हे लक्षात ठेवा एकटाच तुम्हाला सांगतो तीर्थ करायचं एकच तीर्थ केले की के अख्खन पृथ्वी तलावरचं तीर्थ तुम्हाला प्राप्त होत की म्हणजे समुद्र कारण सगळ्या पृथ्वी तलावरची सगळ्या नद्या समुद्राला मिळतात आणि तुम्ही तिथे एकाच तुम्ही आंघोळ केली की संपूर्ण विश्वात तुम्हाला तीर्थ प्राप्त होतं तुम्हाला एवढंच सांगतो तुम्ही काशी मथुरा पंढरपूर करायची गरज नाही तुमचे स्वतःचे आई वडील पांडुरंग रुक्त हे लक्षात ठेवा अहो त्यांची सेवा करा आव त्यांची सेवा करा त्यांना बायानं जमत नाही म्हणजे तुम्ही त्यांना अनाथास्त्रमध्ये पाठवू नका लक्षात ठेवा आणि तुम्ही ना कवा ना कवा तरी तुम्ही सुद्धा हे वयस्कर तुमच्यावर ही वेळ येणार आहे लक्षात ठेवा म्हणून नाथ महाराज ना सांगून गेलेत नाथ सांगून गेले अहो ज्ञानेश्वरी माऊली लिहिली नऊ हजार सत्तावीस वय लिहिल्या वयाच्या सोहळ्या वर्षी लिहिल्या त्यांनी तुम्ही ती फक्त वाचा अहो वाचाल तर वाचाल लक्षात ठेवा म्हणून माझ्याकडे काय चूक झाले झाली असेल थोडक्यात भरपूर कमी वेळ आहे मी भारूड हजर केलं का चूक बोल झाली असते माझी समजा जे चांगली मुकातून शब्द पडले असतील ह्या परमेश्वराचे समजून सांगा माझं माझं उगाच म्हणजे काही नाही रे नरा तुझं जिथल्या तिथं जाशी टाकली शरीर सुद्धा हे नाही, नाही तुझं माणसं जमा करा आज एकमेकाला सहकार्य करा वाकड तिकडे जाऊ नका एवढीच सांगायची इच्छा आहे रामकृष्ण आणि श्री स्वामी समोर शिवाजी खडेचं नाव त्यांना संत शिरोमणी राज्यस्तरीय पुरस्कार नऊ पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत स्वतः टोंगी भजन आहे आणि बांधकाम व्यवसाय ते काम करतात दिवसभर काम करतात आणि संध्याकाळी अशी लोकसेवा करतात आणि खरोखरच अशा लोकांना आपण मोठं केलं पाहिजे कारण अरुण सरांचा एक हटतात होता की अशा लोकांना आपण पुढं आणलं पाहिजे त्यामुळं लोककला पण लोकांच्या लक्षात येते आणि कळते मी रेमण सरांना विनंती करतो त्यांना एक त्याचा सन्मान करायचा आहे मी 以不以没有这个。哎